ते खडी मशीन चौक ते पुणे मनपा हद्द हा 3.70 किलोमीटरचा रस्ता डेव्हलपमेंट प्लॅननुसार 84 मीटर रुंदीचा आहे. सद्यस्थितीत सदरचा रस्ता 10 ते 15 मीटरचा रुंदीचा आहे. तो डेव्हलपमेंट प्लॅननुसार रुंद करण्याकरता इस्टिमेट्स आपण केलेली आहेत. पुणे महानगरपालिकेने तांत्रिक समितीने मान्य केलेली आहेत. मान्य बजेटमध्ये सदरचा रस्ता डिफर पेमेंट पद्धतीने विकसित करण्याकरता 15 कोटी तरतूद आहे. त्यानुसार डिफर पेमेंट पद्धतीने करण्याकरता एकूण इस्टिमेट्स आपण तयार केलेली आहे. त्यामध्ये 3+3 हा रस्ता 10.5 + 10.5 असा रस्ता कॉन्क्रीटनी डेव्हलप होणार आहे. शेजारी त्या लगतच सर्व्हिस रोडही आपण 7-7 मीटरचे डेव्हलप करणार आहोत. असे 12 मीटर DP road हे सर्व्हिस रोड म्हणून डेव्हलप करण्यात येणार आहे.
मतदान घ्या. घ्या पटकन.
चला, विरोध आहे.
हो, मतदान घ्या ना पटकन. हो महापौर साहेब,
पारखी, आम्ही जर विरोध केला तर पुढची प्रक्रिया काय सांगा. मग उभं राहून तुम्ही विचारा ना काय करायचंय. बसून राहिलं, संपला विषय. आम्हाला खुलासा मिळाला. तुम्ही बोला आता पुढचं, तुम्ही बोला ना आता पुढचं. विषय सभागृह असंच थांबणार का माननीय महापौर? हा? मग सभागृह नेता नाही म्हणून काय सभागृह थांबणार का त्यांच्यासाठी?
मान्य महापौर,
तुम्ही घ्या विरोध केला, मतदान घ्यायचं, घ्या मतदान, चला काय घ्यायचं ते घ्या, चला उठा. ही कुठली पद्धत झाली का मर्जीप्रमाणे तुम्ही थांबणार? नाहीतर मग कोरम विचारावं लागेल आणि सभा तहकूब करावं लागेल.
मान्य महापौर, असं काय करता?
ही पद्धत चुकीची आहे तुमची.
घ्या ना मतदान, संपवा ना विषय.
मग विचारायचं का कोरम आम्हाला? आम्ही नाही, विषयाला विरोध आहे, तुम्ही घ्या मतदान लगेच. आम्ही मतदान पुकारले, मतदान घ्या, नाही तर कोरम विचारावं लागेल, एवढं लक्षात ठेवा.
विषय काय? जाऊ बाहेर, जाऊ बाहेर, जाऊ तुम्ही बाहेर जाऊन मतदान घ्या, तुम्ही जावा.
चला मतदान पुकारा तुम्ही. ही पद्धतच चुकीची आहे ना,
महापौर, महापौर,
ही पद्धतच चुकीची आहे माननीय महापौर, पद्धत चुकीची आहे.
मान्य महापौर, अहो असं सभागृह थांबतं का? विषय घ्यायचा आणि किती वेळ थांबायचा? पारखी साहेब, तुम्ही तर काहीतरी काम करा. तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आमचा.
हे बरं आहे, कोण नाही भेटले तर पारखी भेटले.
अहो मात्र तुम्ही सचिव आहात, तुम्ही महत्वाचे आहात. कामकाज कसं चालवायचं तुम्ही सांगणार ना. महापौर म्हणले एक तास थांबा, तर थांबणार? एक तास थांबणार आहे? ओके, बरं झालं सांगितलं.
माननीय महापौर, या विषयावर जर विरोध होत असेल तर पुढील प्रक्रिया तुम्ही सुरू केली पाहिजे.
नाही सांगितलंय महत्वाचं आहे.
तुम्ही थांबून ठेवणार आहे का ही प्रक्रिया आता?
या एका विषयामुळे बाकी सगळे विषय हॅम्पर होतील. नाही, घ्या ना तुम्ही, डोळा मारा, काही मारा, विषय मतदान घ्या आणि मतदानाने करून घ्या.
नाही शिंदे साहेब, तुम्हाला डोळा बिलकुल मारलेला नाही.
चला घ्या मतदानाने करून.
कृपया जरा असं चुकीच्या समोर रेकॉर्डिंग चालू आहे, खोटं काही समोर सांगण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका.
काय मारायचं तुम्ही मारा, मग तुम्हाला काय मारायचं मारा, मग मतदान पुकारा.
5 मिनिट सभागृह जरा, सभागृह जरा 2 मिनिट थांबा.
चला, अजून किती सभागृह नेत्यांची वाट बघायची तुम्हाला? दोघं आले.
सभागृह घ्या ना मला.
चला, आमचा विरोध आहे, पुढील प्रक्रिया सुरू करा. आमचा विरोध आहे, विरोध आहे आमचा.
हो, मतदान घ्या.
अरे विरोध आहे म्हणल्यावर नको काय?
कोरम विचारला ना तुम्हाला अडचणी द्याल तुम्ही. तुम्हाला एक 2 मिनिटं मिळेल.
चला माननीय महापौर, अत्यंत तुमची कारकीर्द चांगली झाली.
विषय क्रमांक 841 ला विरोध असल्यामुळे याच्यावर मी मतदान घेतो. विषय क्रमांक 8, अरे याला अनुमोदन द्या पहिले.
चला चला, तिथं घ्या अनुमोदन, घ्या, पण काय
अरे विरोध कोणी
अहो राहू द्या ना, सभासदाला काय करता राव?
अहो मतदान घ्या ना.
ओ माननीय महापौर, कारकी तुम्ही प्रक्रिया
हो काय घ्या ना मतदान.
मतदान घेतोय.
थांबवताय सारखी सारखी, बिलकुल तुमच्या स्वभावाला शोभत नाही, बिलकुल शोभत नाही.
सही. विषय क्रमांक 841 ला विरोध झाल्यामुळे मी याच्यावर मतदान घेतो.
नाही ना, आता कसं काय एक मिनिट, काय पद्धत चालली?
841 ला विरोध झाल्यामुळे मी याच्यावर मतदान घेतो.
हो थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट.
विषय क्रमांक 800
चला तुम्ही पुकारा,
अहो मेयर साहेब बोलतायत ना,
नाही,
तुम्हाला पुकारावं
तुम्हाला रुलिंग दिलं ना
त्यांनी सांगितलं घ्या म्हणून
लागेल.
मेयर साहेबांनी, तुम्हाला रुलिंग
काय.
माननीय महापौर, अत्यंत
दिलं ना. हो
अहो, मेयर साहेब काय करू?
चुकीच्या पद्धतीने वागताय आपण सर्व, अत्यंत चुकीच्या पद्धतीने वागताय तुम्ही सगळे. चला, पारखी तुमच्या स्वभावाला शोभत नाही.
हो दिलं ना रुलिंग.
चला, आम्ही कोरम विचारायला आम्हाला भाग पाडू नका माननीय महापौर.
हो कोरम आहे का माननीय महापौर? कोरम आहे का? हो मतदानाच्या अगोदर कोरम सांगा. कोरम विचारलाय नगर सचिव, कोरम आहे का सांगा. नगर सचिव कोरम आहे का सांगा. नगर सचिव कोरम आहे का सांगा. मतदानाला कोरम लागतो, कोरम आहे का सांगा. मतदानाला कोरम आहे का? कोरम सांगा मला. मतदानाला कोरम आहे का? कोरम माननीय महापौर मतदान पुकारले, कोरम लागतं, कोरम आहे का सांगा. माननीय महापौर कोरम सांगा. नाही नाही, त्याला विषय दादाने नाही कोरम.
घ्या, कोरम विचारलाय, आता कोरमची प्रक्रिया सुरू करा.
नाही नाही नाही, तुम्ही आता म्हणले माझ्या याचा नाहीये.
चला, प्रक्रिया सुरू करा आता. पारखी, तुमच्यावर कारवाई होईल, तुमच्या अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललंय.
हा
कोरमचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे.
मागं घेतला तुम्ही.
मागे घेतलं. विषय क्रमांक 841 ला विरोध असल्यामुळे याच्यावर मतदान घेतो. 841 ला जे अनुकूल आहे त्यांनी कृपया हात वर करावे.
अहो कोरमचं काय आलं? हो मान्य महापौर, कोरमचं काय आलं? आम्ही विचारलं ना, अहो आम्ही विचारलं होतं ना, असं कसं मागे घेतलं?
माननीय महापौर, अत्यंत चुकीच्या पद्धतीने काम चाललंय.
कोरम मागा घेता येतो का? कोरम मागा घेता येतो का?
हो, आम्ही विचारलं होतं ना कोरम. पहिला कोरमचं करा ना, सभापती कोरम मागे घेतला तुम्हाला.
कुणी कुणी कोरम विचारलं ऑन रेकॉर्ड विचारा.
त्यांना कोरम सभागृहात नाही, रजिस्टरवर पण नाही. कोरम नसताना जर आपण हा विषय मंजूर केला तर हा कायदेशीर मोठा पेच निर्माण होईल. पार्किंगना
बाबू साहेब, मगाशी तुम्ही विचारल्याशिवाय बरेच विषय मांडला, तेव्हा तुमच्या लक्षात नाही आलं का?
ऑन रेकॉर्ड कोरम विचारला गेला त्यांच्याकडून,
तुम्ही विचारला,
पण तेव्हा का तुम्ही मान्य करून दिले?
त्यांनी कोरम विचारला गेला. आणि ही कुठली पद्धत आहे कोरम विचारल्यावर मागं घ्यायची हे पार्टीनी सांगावं.
कोरम मागं घेतला ना, मुद्दा काय?
कायद्यामध्ये प्रोव्हिजन नाही,
प्रोव्हिजन आहे का?
घेतलेलं ना, काय प्रश्न मग?
नाही कोरम मागा घेता येत नाही.
हा कोरम अशी प्रक्रिया आहे का मागं घ्यायची? कोरम
घेतला हो, कोरम मागे घेतला ना तुम्ही?
कोरम मागं घ्यायची प्रक्रिया आहे का?
घेतला मागे.
पद्धत आहे का? तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही चालवणार सभागृह?
त्या ठिकाणी मान्य गणेश बेडकरांनी कोरम विचारला, पण त्यांनी तो मागे घेतला. बाकीच्या त्यांचा सोडून बाकी कोणी कोरम विचारला नाही.
त्यांनी इथं सांगितलं ना
मान्य आबासाहेब या ठिकाणी ऑन रेकॉर्ड आहे.
मान्य कोरम विचारल्यानंतर मागं घेता येतो का ह्याचा खुलासा करा.
बाकी
हा ही कुठली पद्धत झाली?
कोणाला
मग मतदान कशाला घेतलं तुम्ही? मतदान का घेतलं मग?
मी तेच सांगतोय साहेब आपल्याला.
मग मतदान घेतलं ना, आता मतदान बंद करा.
तुम्ही मतदान का पुकारलं?
अनुषंगाने मतदान घ्या.
तुम्ही मतदान का पुकारलं मग?
मतदान घेतलं ना, मतदान घेतलं, आता प्रोसेस सुरू झाली. प्रोसेस एकदा सुरू झाली की थांबू शकत नाही, कळलं का?
मतदान पुकारल्यानंतर.
प्रोसेस गाडी पुढे न्यायची आणि परत रिवर्स कशी येईल?
कुठल्याही क्षणाला सभासदाला कोरम, कुठल्याही क्षणाला सभासदांना कोरम विचारता येतो.
अरे प्रोसेस सुरू झाल्यावर कसं असं चालतं का? अरे दबाव नाही चालणार, असं कसं?
विषय चालू असो, विषय बंद असो, कुठल्याही क्षणाला कोरम विचारता येतो आणि तो मागे घेता येत नाही.
अहो प्रोसेस सुरू झाल्यावर चालतं काय असं?
संख्या अभावी बुधवार दिनांक 21/12/2016 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात येत आहे.